बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं जवळ असलेल्या संविधानाची प्रती ही उद्ध्वस्त करण्यात आली. ही प्रत उद्ध्वस्त केल्यानंतर साहजिक आहे आंबेडकरी जनतेमध्ये एक संतापाची लाट येणं फार स्वाभाविक होतं. परंतु ती संतापाची लाट येताना जेव्हा ही घटना लक्षात आली, अगदी त्याच वेळेला परभणीतल्या आंबेडकरी चळवळीतल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी Parbhani जिल्हा कलेक्टर आणि Parbhani जिल्हा एस पी यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली. एस पी आणि कलेक्टर हे स्वतः आले, त्यांनी बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घातला. पुतळ्याला हार घातल्यानंतर आता प्रकरण शांततेत मिटत होतं. आंबेडकरी चळवळीतल्या अनुयायांनी सांगितलं की उद्या आम्ही शांततेत बंद पाडणार आहोत. बंदचं आवाहन त्यांनी केलं होतं. मात्र त्याच वेळेला एका दुसऱ्या घटनेकडे फार दुर्लक्ष केलं जातंय की त्याच्या ज्या दिवशी बंदचं आवाहन केलं होतं त्याच दिवशी भारतीय जनता पार्टीकडून बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंदचं आवाहन केलं गेलं होतं, मोर्चाचं आवाहन केलं गेलं होतं आणि बांगलादेशी हिंदूंच्यासाठी बंद आणि मोर्चाचं आवाहन करणारे लोक जे होते त्यातल्या काही लोकांनी जाणीवपूर्वक गळ्यामध्ये निळे गमछे टाकून परभणीमध्ये अशांतता निर्माण करायचा प्रयत्न केला, परभणीमध्ये दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण केली. ही दंगल सदृश्य परिस्थिती इतकी मोठी होती की आदल्या दिवशी जर स्वतः कलेक्टर महोदय आणि एस पी महोदय हे स्वतः बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला गेले असतील तर कलेक्टर आणि एस पी या दोनही अत्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हे लक्षात यायला पाहिजे की पूर्व प्रतिबंधात्मक काळजी काय घ्यायला हवी. विशेषतः जर त्याच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्यासाठी भारतीय जनता पार्टी पार्टी प्रणित मोर्चा निघणार असेल तर यातनं काही वेगळं होऊ शकतं याची काळजी त्यांनी घ्यायला हवी. परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं नुकसान झालं हे आम्हाला मान्यच आहे आणि त्याचं कोणी समर्थनच करत नाही. पण परभणीतल्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं जे नुकसान झालं, तिथे जी तोडफोड झाली, ती तोडफोड नेमकी केली कोणी? ती तोडफोड करण्यासाठी जे निळे गमछे गळ्यात घालून जे लोक पुढे आलेले होते ते लोक होते तरी कोण? या लोकांची चौकशी का केली जाऊ नये आणि त्यावर कुणीच का बोलत नाही? हा जो नेमका जो गोंधळाची एकदम परिस्थिती झाली, ज्या कलेक्टर ऑफिसमध्ये एरवी पाच लोक जाऊ देत नाहीत त्या कलेक्टर ऑफिसमध्ये अचानक पाचशे लोक जातात, म्हणजे कलेक्टर ऑफिसच्या तिथे बंदोबस्त नव्हता का? पोलिसांनी पुरेशी काळजी घेतली नव्हती का? पोलिसांनी ठरवून परिस्थिती चिघळण्याची वाट बघितली का? आणि त्यानंतर संध्याकाळी कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जे मारहाण करण्यात आली, या मारहाणीचे अनेक फुटेजेस मी आपल्या सगळ्यांना पाठवू शकेल की फक्त तोडफोडीचे फुटेज ज्या वेळेला सगळे मीडिया दाखवत आहे त्यावेळेला पोलिसांनी एकेका आंबेडकरी चळवळीतल्या तरुणांना काय पद्धतीने खिंडीत गाठून मारहाण केली आणि अमानुष पद्धतीने प्रियदर्शनी नगरमधील एक महिला, मी जाणीवपूर्वक नावं टाळतीये, या महिलेला इतक्या वाईट पद्धतीने मारहाण, झोंबाझोंबी आणि इतक्या गलिच्छ पद्धतीने तिच्यासोबत वर्तन व्यवहार केला, जी अजूनही हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहे. याची उत्तरं कोण देणार आहे? यावर कोण बोलणार आहे? काल Parbhani मध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला. मृत्यू झालेला कोण आहे? नाव आहे somnath suryavanshi. सोमनाथ सूर्यवंशीचे काही फोटोग्राफ माझ्याजवळ आहेत. पीसीआर झाला सोमनाथ सूर्यवंशीचा. ही सोमनाथ सूर्यवंशीला झालेली मारहाण, काय पद्धतीचा मार लागलाय, ही ही कोणती अमानुष पद्धत होती? पीसीआर मध्ये तुम्हाला वाटेल त्याला तुम्ही पकडला, तुमचा नाकर्तेपणा झाकला. पोलिसांवर जेव्हा चौफेर टीकेची झोड सुरू झाली तेव्हा पोलीस स्वतःचा नाकर्तेपणा झाकण्यासाठी अशा पद्धतीने अमानुष मारहाण करतात. त्याच्या डोक्यावर मार असतो, त्याच्या अवघड जागेच्या ठिकाणी मार असतो, त्याच्या पाठीवर आणि छातीवर मार असतो आणि हा सगळा मार झाल्यानंतर त्याला एमसीआर होतो. एमसीआरच्या नंतर कोण आहे हा somnath suryavanshi? हा लॉचा स्टुडंट आहे. हा होता का तिथे? नाही. हा तिथलं व्हिडिओ फुटेज रेकॉर्ड करत होता. पोलीस एकाला बेदम मारहाण करत होते आणि जेव्हा पोलीस बेदम मारहाण करत होते त्यावेळेला हा तिथला व्हिडिओ रेकॉर्ड करत होता. का रेकॉर्ड करत होता? त्याला काय उत्सुकता होती व्हिडिओ रेकॉर्ड करायची? हा लॉचा स्टुडंट आहे, हा लॉ थर्ड इयरचा स्टुडंट आहे. लॉ थर्ड इयरच्या स्टुडंटला वाटलं की हे कायदाबाह्य चाललेलं आहे, हे इलिगल चाललेलं आहे, म्हणून त्याने व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली आणि त्याला पीसीआर होतो. इतक्या बेदम पद्धतीने मारहाण केली जाते. मारहाण करणारे अधिकारी आहेत P I Sharad Mare, P S I Turnar, एलसीबीचे P I Shri Gorgand. मला देवा भाऊंना प्रश्न विचारायचे, मी भाऊ म्हटलं पाहिजे ना आपल्याला? होय, आम्ही आमच्याकडून अत्यंत मैत्रीपूर्ण नम्रतेने आणि या राज्याचे पालक म्हणून तुम्हाला आवाहन करतोय. तुम्हाला खरंच राज्यामध्ये शांतता हवी आहे? तुम्हाला खरंच राज्यातल्या प्रत्येकाला न्याय द्यायचा आहे? तुम्ही पुन्हा आलात ते आम्हाला न्याय देण्यासाठी आलेला आहात ना? तर मग P I Sharad Mare, P S I Turnar, L C B P I Gorgand या तीन पोलीस अधिकाऱ्यांच्या तात्काळ सस्पेंड ऑर्डर आम्हाला पाहिजे.
हे तीन अधिकारी तात्काळ निलंबित झाले पाहिजेत आणि या तीनही पोलीस अधिकाऱ्यांची तात्काळ चौकशी लागली पाहिजे. ज्या तीन पोलीस अधिकाऱ्यांनी एका माणसाचा जीव घेतला, त्याला इतकी बेदम मारहाण केली, त्यानंतर त्याचा एमसीआर झाला. एमसीआर मध्ये सोळा तारखेसाठी मॅटर ठेवलं होतं. सोळा तारखेला खरं तर त्याचे त्याच दिवशी व्हायला पाहिजे होती जमानत, पण त्यांनी सांगितलं की तुझी सोळा तारखेला जमानत होईल. कोर्टाने सांगितलं की हा सत्र न्यायालयाचा विषय आहे, त्यामुळे सत्र न्यायालयापुढे सोळा तारखेला मामला ठेवला जाईल. परंतु त्याला मार एवढा होता आणि त्याला मेडिकलचे उपचार मिळाले नाही, ज्यामध्ये या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झालाय. सगळं वकील संघटन त्याला भेटायला गेलं होतं. कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, कुठल्याही आंदोलनात कशातही हा बिचारा नव्हता, तरीही त्याला जर अशा पद्धतीने जर अमानुष पद्धतीने मारहाण केली जात असेल, त्याचे I card मी आपल्याला लॉचे द्यायला तयार आहे. त्याचे सगळे किती लोकांवर तुम्ही कारवाई केली? जर तुम्ही एवढ्या सगळ्या पोरांवर कारवाई करणार असाल, कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली जर एवढ्या सगळ्या पोरांचं आयुष्य भविष्य जर पोलीस बर्बाद करणार असतील, तर निष्पाप जीवांना मारहाण करणाऱ्या पोलिसांचे जे फुटेज आम्ही सादर करतोय त्यांना सुद्धा सस्पेंड करावं लागेल, त्यांची सुद्धा वेगळी चौकशी करावी लागेल. परभणीचं जाळपोळ प्रकरण हे कृत्रिम पद्धतीने तणाव निर्माण करण्यासाठी आणि जिल्ह्यात अशांतता निर्माण करण्यासाठी माझा स्पष्ट आरोप आहे की परभणीमध्ये जे काही लोक निवडून आलेले होते, मग ते भाजपचे असतील, Parbhani जिल्ह्यातले भाजपचे, शिंदे गटाचे आणि अजून काही अजितदादा गटाचे, जे हे लोक वेगवेगळे निवडून आले, मग ते रत्नाकर गुट्टेंच्या सकट सगळे लोक असतील, जे कोणी हे लोक निवडून आले, मंत्री पदासाठी दुसरा कसा मंत्री कुचकामी ठरू शकतो आणि मी कसा मंत्री होऊ शकतो, यासाठी म्हणून एकमेकांना शहकाटशह करण्याच्या नादात यांनी Parbhani अशांत केली. याला मंत्रिमंडळ विस्ताराची सुद्धा पार्श्वभूमी होती आणि या शहकाटशहच्या नादामध्ये इथल्या चळवळीतल्या लोकांचं, या पोरांचं यांनी नुकसान केलं. ज्या ज्या पोरांवरती गुन्हे दाखल केले याच्यामध्ये ऋतिक उजगरे, तुषार कांबळे, सोमनाथ धोत्रे, संजय खिल्लारे, याच्यासोबतच आकाश अंभोरे, आकाश उजगरे, तुषार सोनकांबळे, रत्नदीप कांबळे, नागेश पैठणे, सुनील भालेराव, रमाकांत हजारे, विजय वावळे, योगेश चव्हाण, इतर चाळीस ते पन्नास सगळी शिकणारी मुलं आहेत. तुम्ही म्हणताय ना, काल शपथ घेताना सगळ्या मंत्र्यांनी सांगितलं की अधिकचा आकसभाव आम्ही बाळगणार नाही. हा कुठला आकसभाव आहे तुमचा की शिकणाऱ्या पोरांवर तुम्ही एवढे गुन्हे दाखल करता? ही कोणती पद्धत आहे तुमची कामाची? याच्यामध्ये एफ आय आर करता जो झालेला आहे तो पोलीस नाईक बाबासाहेब आशुरबा बिक्कड, वय वर्ष चाळीस, पोलीस नाईक, बक्कल नंबर आठशे एकोणनव्वद, नानलपेठ, Parbhani.
जो माणूस याच्यामध्ये आरोपी झालेला आहे, याच्यातलं दुसरी एफ आय आर आहे. या दुसऱ्या एफ आय आर मध्ये जे लोक आहेत याच्यामध्ये म्हणजे किती एफ आय आर कराव्यात, किती किती लोकांवर गुन्हे दाखल करावे हे नाही सांगितलं. बांगलादेशी हिंदूंना वाचवण्यासाठीचा मोर्चा म्हणून जी लोक भाजपने बाहेर काढली, ही लोक निळे गमछे गळ्यात घालतात आणि निळे गमछे गळ्यात घालून परभणीतल्या या सगळ्या लोकांमध्ये तोडफोड आणि सुरू करतात आणि बदनाम जर ते चळवळीला करत असतील तर अशा लोकांचा बिमोड झाला पाहिजे. यामध्ये ज्या ज्या लोकांवरती या सगळ्यांचे पोर्टफोलिओ बघा तुम्ही, तुम्ही ज्यांच्यावरती गुन्हे दाखल केलेत याच्यातला कुणीतरी सराईत गुन्हेगार आहे का? विजय वाकोडे, कोण आहेत विजय वाकोडे? अरे विजय वाकोडे हा जुना पॅन्थरचा माणूस. या माणसाला एवढ्या शारीरिक व्याधी आहेत की सध्या हा माणूस जागचा हलू शकत नाही. विजय वाकोडेची सध्या शुगर आणि अनेक आजारांनी त्रस्त आहे. जुना जाणता पॅन्थरचा माणूस आहे आणि हा माणूस रस्त्यावर येऊन तोडफोड करूच शकत नाही. अशा माणसाला मध्ये घेता तुम्ही. रवी सोनकांबळे, नगरसेवक राहिलेला माणूस, अत्यंत समंजस, परभणीमध्ये शांतता राहण्यासाठी कित्येक वेळा शांतता कमिटीवर काम केलेला माणूस. सुधीर साळवे, साई नरावडे, महादेव ननावरे, काय नावं घेताय? किशोर बोराडे, सतीश भालेराव, विनोद दवले, आत्माराम राऊत, विशाल जंगले, सूरज खिल्लारे, रमेश मोरे, श्रीशांत भावळे, महेश कोकाटे, चंद्रकांत जोंधळे, सिद्धार्थ काकडे, अमोल जोंधळे, सिद्धार्थ रायभोळे, किरण जोंधळे. एका एका कुटुंबातली अख्खी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त, म्हणजे जामीन घ्यायला सुद्धा कुणी शिल्लक नाही राहिला पाहिजे. somnath suryavanshi, वीस नंबरचा आरोप, वीस नंबरला एफ आय आर मध्ये या माणसाचं नाव आहे. आणि हा somnath suryavanshi हा लॉचा स्टुडंट थर्ड इयरचा, जो फक्त आणि फक्त व्हिडिओ रेकॉर्ड करत होता, याला इतकी बेदम मारहाण केली गेली की याची मारहाण अक्षरशः जणू याच्यावरती एखाद्या धारदार शस्त्राने वार करावेत अशा पद्धतीची मारहाण जर तुम्ही सोमनाथ सूर्यवंशीला करत असाल आणि त्याचा बळी जात असेल, भलेही तो एमसीआर मध्ये मेला, त्याचा एमसीआर चालू असताना तो गेला, पण त्याला पोलीस कस्टडीमध्ये अमानुष मारहाण केली गेली म्हणून तो मेला. आमची देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे, भाऊ मी सभागृहात काम करत नाही, मी सभागृहात असते तरी आपल्या समोर हे मांडू शकले असते, पण सभागृहात माझ्या पक्षाचे सदस्य आहेत, माझ्या पक्षाच्या सगळ्या मंडळींना विधानसभा आणि विधान परिषदेतल्या विधान परिषदेचेही सगळे सदस्य आणि विधानसभेचे सगळे सदस्य, या सगळ्या सदस्यांना मी यावर बोलले, पण त्यांचं असं म्हणणं पडलं की ताई लक्षवेधी घेणार नाहीत. का लक्षवेधी घ्यायची नाही तुम्हाला? कारण तुमच्याकडे तुम्हाला विरोधी पक्ष नेताही नेमायचा नाही आणि विरोधकांचा आवाजच ऐकायचा नाही. तुम्हाला लक्षवेधीमध्ये हे सगळे प्रश्नच ऐकायचे नाहीत ना, तर मग याला न्याय कोण देणार? जर तुम्ही याला न्याय देणार नसाल आणि दोन दिवसात पी आय मी पुन्हा रिपीट करते, पोलीस निरीक्षक शरद मरे, पोलीस उपनिरीक्षक तुर्नर आणि लोकल क्राईम ब्रांचचे पोलीस निरीक्षक गोरगांड या तीन लोकांच्या यांना तात्काळ निलंबित करून जर यांची स्वतंत्र चौकशी सुरू झाली नाही तर दोन दिवसांनी मला स्वतःला Parbhani त जाऊन बसावं लागेल. देवाभाऊ, आपल्याकडून माझ्या अपेक्षा आहेत. मागचं सगळं आम्ही पुसून एक नवा अध्याय सुरू करायला तयार आहोत. नवा अध्याय म्हणून नवा गडी नवं राज्य नाहीये, राज्य जुनच आहे. पण या नव्या पिढीकडून आमच्या अपेक्षा आहेत की महाराष्ट्र शांत ठेवण्यासाठी आणि चळवळीतल्या लोकांना आश्वस्त करण्यासाठी. आणि हे काय इतक्या पोटतिडकीने सांगावं लागतंय, तुम्ही फक्त गुन्हे दाखल करत नाही आहात तर तुम्ही अख्खी चळवळ बदनाम करत आहात. आणि व्यक्ती बदनाम झाली तर चालते, संस्था बदनाम होऊन चालत नाही. यासाठी म्हणून या तीनही आणि हे तीनही पोलीस निरीक्षक, हे तीनही पोलीस अधिकारी हे Parbhani च्या मोंढा पोलीस स्टेशनचे कर्मचारी आहेत. Parbhani, मोंढा पोलीस स्टेशन या तीन पोलीस कर्मचाऱ्यांवरती तात्काळ गुन्हे दाखल व्हावेत. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत यांना निलंबन केलं जावं आणि यांची तात्काळ चौकशी व्हावी, ही आमची अपेक्षा आहे. दोन दिवसात जर हे होणार नसेल तर मला दोन दिवसानंतर Parbhani त स्वतःला आंदोलनासाठी मैदानात उतरावं लागेल. अपेक्षा आहे की ती वेळ आपण येऊ देणार नाहीत. सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांचं वक्तव्य माझ्यासाठी परमादरणीय. भारतीय संविधानाप्रमाणे सगळ्यांनी वागलं पाहिजे, संविधानाचा आदर केला पाहिजे आणि संविधानाला मानणाऱ्या लोकांनी तर संविधानाचा आदर केलाच पाहिजे. पण माझं म्हणणं हे आहे की ज्यांनी तोडफोड केली मुळात ते चळवळीचे लोकच नव्हते, ते संविधान मानणारे नव्हतेच नव्हते. निळे गमछे घालून कोण गेलं होतं Parbhani अशांत करायला, त्यांना शोधा असं माझं म्हणणं आहे. आंबेडकरी अनुयायांच्या आडून कुणी Parbhani मध्ये जाळपोळ केली, तोडफोड केली, त्याची चौकशी झाली पाहिजे. आणि somnath suryavanshi, आणि चला एक मिनिटासाठी असं गृहीत धरू की तुम्हाला एखादा आरोपी सापडला, त्याचा जीव घेण्याचा अधिकार कुणी दिला? देवेंद्र भाऊंनी आम्हाला उत्तर द्यावं. सोमनाथ सूर्यवंशीचा जीव घ्यायचा अधिकार P I Mare, P S I Turnar आणि L C B P I Gorgand यांना कुणी दिला होता? त्यामुळे या तीनही मोंढा पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांचे तात्काळ निलंबन होणं अपेक्षित आहे.
नाही, मला असं म्हणायचं नाही. मला एवढंच म्हणायचंय की त्या एकाच दिवशी बांगलादेशी हिंदूंच्या संरक्षणासाठीचा मोर्चा निघाला, त्याच दिवशी बंदची हाक होती. बंदची हाक माहीत नाही असं असूच शकत नाही, कारण स्वतः जिल्हाधिकारी आणि जिल्हा पोलीस अधीक्षक दोघेही बाबासाहेबांच्या पुतळ्याला हार घालायला आले होते. तिथे सगळे जुने जाणते आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते होते. त्यांनी सांगितलं की उद्या बंद होणार आहे आणि फार फार तर आम्ही जुजबी इथं येऊ, आम्ही एखादं त्रिसरण पंचशील करू आणि आम्ही निघून जाऊ. परंतु दुपारी दोन तीन नंतर जी परिस्थिती बिघडली ती कुणामुळे बिघडली? पोलिसांनी पूर्व प्रतिबंधात्मक कारवाई का केली नाही? राज्यामध्ये गृह खातं गृहमंत्री अस्तित्वात नाही, त्याचा हा परिणाम आहे का? पोलिसांना योग्य ते निर्देश मिळाले नाही का? मग ही जबाबदारी पोलिसांची आहे, पोलिसांनी ती जबाबदारी घेतली पाहिजे आणि न्याय दिला पाहिजे.
मॅम, एक व्हिडिओ व्हायरल झाला परभणीचा, पोलीस तर मारतात आहेत, त्यासोबत एक पगडी घातलेली व्यक्ती आहे, तो एक लाठीने मारताना दिसत आहे तो व्हिडिओ. त्यानंतर असे व्हिडिओ व्हायरल झाले की दलित वस्त्यांना जाऊन पोलीस त्यांची घराची तोडफोड करत आहेत. त्या सगळ्या संदर्भात तुम्ही तीन लोकांवर आरोप करताय की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. त्या पोलिसांवर काय त्यांनी घरात
ऐका, आता माझ्या समोर आयडेंटिफाय झालेले तीन पोलीस अधिकारी आहेत, शरद मरे, तुर्नर आणि गोरगाण. मी या तिघांना जे की पोलीस कस्टडी पीसीआर झाला त्यावेळेला या सोमवंशीला मारहाण करण्यासाठी, त्याला पकडण्यासाठी आणि ज्यांच्या अखत्यारीत, ज्यांच्या अधिकार क्षेत्रात हे झालेलं आहे, हे तिघ जे आयडेंटिफाय झाले त्या तीन अधिकाऱ्यांची मी थेट नावं घेतलेली आहेत. उर्वरित जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांचे व्हिडिओ फुटेजही मी तपासायला अजून मी त्याच्या संबंधाने निवेदन देते आणि हे सगळे लोक आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी ही डिपार्टमेंटची असेल, ते आयडेंटिफाय करण्याची जबाबदारी सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांची आहे. सन्मान्य मुख्यमंत्र्यांना माझी विनंती असेल, याची डिपार्टमेंटल चौकशी करू नका, कारण डिपार्टमेंटल चौकशी जेव्हा होते तेव्हा डिपार्टमेंटचा माणूस डिपार्टमेंटच्या माणसाला वाचवायचा प्रयत्न करतो. त्यामुळे डिपार्टमेंटल चौकशीची मला अपेक्षा नाहीये. डिपार्टमेंटच्या बाहेर त्रयस्थ अशी याची वेगळी सीआयडी चौकशी करा आणि काय ते आम्हाला तुम्ही न्याय द्या. या तीन.